पुढं माकडे.
तुम्हीच कंट्रोल.
काल आलोय.
काय झालं?
हा.
आहेत ना बरं?
होय होय. तुमचंच काय चाललंय, बरं आहे का?
नाही, आता वर्षभर बरंच नाही.
होय.
आहे ना बरं असं ना.
काय?
वर्षभर एका जागेवरच आहे ते.
हा.
नागणी जास्त तसलं ते येतं उठलं.
होय का?
होय, ते आता कडणीला उठलं.
बर. हा हा.
आणि आता साफ आहे की बाहेरनं, पण ते ह्याच्यावरच
हा. हो, बरं आहे की. येऊ का? नमस्कार, Janhavi's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज मी कोयनानगर येथील ऐनाची वाडी इथे आमच्या सरांची शाळा आहे. तर माझे मिस्टर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ऐनाची वाडी इथे शिक्षक म्हणून आहेत. तर येथील पालकांच्या घरी मी आज आले आहे आणि पालकांच्यापेक्षा माझी मैत्रीण जास्त आहे. थांबतो. तर आज त्या सोयाबीन भात बनवणार आहेत, तर त्याची रेसिपी सांगणार आहे मी. या ठिकाणी सोयाबीन भिजवलेलं आहे, तर याचे बारीक तुकडे कट करून घेत आहे मी. छान झालं.
तू पण नाही.
हो हो.
आणि बघू का?
टाकताना
हो, आता आपल्याला काय त्यातलं काय मला हे.
काळा मसाला घेतलाय ना?
हा.
इथं दाखव. चालू केलं. तर सोयाबीन भात बनवण्यासाठी या ठिकाणी भिजवलेले सोयाबीन घेतले. फोडणीसाठी जिरे, तमालपत्र टाकले, जिरे, मोहरी, टोमॅटो, कांदा आणि लाल तिखट टाकलेला आहे, काळा मसाला. तांदूळ धुवून घेतले या ठिकाणी. या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे चांगले तांदूळ. गरम पाणी करून घेतले.
नाही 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 बसत नाही.
या ठिकाणी ऐनाच्या वाडीतील पालक सगळे आलेले आहेत एकत्र. चहा गेला.
चाळणी झाली.
छान झालंय चहा.
छान कटाची आमटी दिसते.
तांदळाच्या पिठाचे गोड वडे बनवणार आहे. तर या ठिकाणी 1.5 वाटी तांदूळ बारीक करून घेतलेलं आहे पीठ. त्यासाठी लागणारं साहित्य, जायफळ घेतला आहे, एक अर्ध जायफळ किसून घ्यायचं आहे आणि विलायची घेतली आहे या ठिकाणी आणि अर्ध खोबरं किसून घेणार आहे.
जरा साज.
अर्धा किलो गूळ घेतलंय.
गूळ विरघळवायला पाहिजे अजून.
गूळ पाण्यामध्ये पूर्ण बारीक करून घ्यायचं. यामध्ये खोबऱ्याचा किस, जायफळ यामध्येच टाकून घ्यायचं गुळाच्या पाण्यात.
पोराने नाश्ता केला नाही का काय म्हणून.
विलायची पण टाकून घ्यायची या पाण्यात.
खाऊन घरात.
विलायची पण टाकून घ्यायची यामध्ये आणि सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं.
हळद टाका. हळद टाका.
हळद अर्धा चमचा टाकून घ्यायची यामध्ये. मीठ किती टाकायचं एवढं?
बस, लय होईल. अजून टाका.
टाकून घ्यायचं चवीनुसार.
ते बुलबुलच होते ऐका.
यामध्ये अर्धी वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, हे मिक्स करून घ्यायचं.
कसलं काय तरी याच्याबरोबर.
तांदळाचं पीठ घेतलेलं आहे.
दोन वाट्या हे झालं.
2 वाटे गव्हाचं पीठ घ्यायचंय. या साहित्यात मिक्स करून घ्यायचं.
बसा सर बाहेर आहे. पाणी होतो का?
हा दाखव. पाणी लागलं असं टाकून घ्यायचं यामध्ये.
अहो राहू दे की तो पण. बसा सर बाहेर आहे. पाणी होतो का?
हा दाखव. पाणी लागलं असं टाकून घ्यायचं यामध्ये.
अहो राहू दे की तो पण. ऐकतच नाही.
पीठ मिक्स करून घ्यायचंय चांगलं. ह्याच्यामध्ये गाठी जे झालेले आहेत ते फोडून घ्यायचे, अशा एकजीव करून घ्यायचंय पीठ. चांगलं मिक्स करून पीठ एकजीव करायचं एकत्र आणि एक 4 ते 5 तास भिजवू द्यायचंय. पीठ भिजवून घ्यायचंय, झाकून ठेवायचं भिजत.
श्रावणी भात चांगला होता.
तर वडे बनवण्यासाठी अशा प्रकारे पीठ तयार करायचे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही. 3 पळ्या तेल टाकून घेणार आहे यामध्ये. जास्त तेल टाकायचं नाही,
टाका अजून.
बस तेल टाकून घेतलेलं आहे प्रमाण.
हलवा हलवा करपते, कारण ते लय तापलंय ना.
कमी गॅसवर भाजायचे ना. वडे तळण्यासाठी तेलाचं प्रमाण कमीच लागतं. तुम्ही जर जास्त तेल टाकचाल आणि त्यामध्ये हे पीठ टाकून घेचाल तर सगळं पीठ फसकलं जाईल तेलामध्ये. तर जेवढं तेल लागतं, एक 2-3 पळी तेल बस होतंय त्याच्यात. त्या तेलामध्ये 2-3 वडे तळून निघतात आरामशीर.
संपलं की परत
प्रमाणातच तेल घ्या, जास्त तेल घेऊ नका. पसरवलं ते बरोबर आहे, लेअर पडते.
एकाच ठिकाणी होतायचं.
सगळीकडे पसरल्यामुळे लेअर बाहेर पडते.
आता दूध तापलंय.
हे वडे तळत असताना गॅसचं किंवा आपण प्रमाण ठेवतो गॅसचं, तर ते कमीच ठेवायचंय. आणि याला असं आहे की तळताना जास्त पण गॅस फुल चालत नाही, कमी पण चालत नाही.
कमी जास्त.
म्हणजे तेल जास्त गरम असेल तरी पण व्यवस्थित भाजलं जात नाही आणि कमी असेल तरी पण भाजलं जात नाही. एकदम प्रमाणातच गॅसचं प्रमाण ठेवावं लागतंय, जसं आपण अनारशाला तळताना करतो तसं त्या पद्धतीने.